देशी दारूचे ब्रँड अँबॅसेडर lakshaman hake यांनी काल अजितदादावरती टीका केली. अजितदादावर टीका करावी इतकी लायकी, गुणवत्ता, पात्रता आणि बौद्धिक क्षमता ही लक्ष्मण हाकेची नाही. त्यांनी जी टीका केली ती फक्त प्रसिद्धी झोतात येण्यासाठी काल अजितदादावरती टीका केली. समाजाच्या नावावरती फक्त राजकारण करून आपलं राजकीय पोळी भाजण्याचं काम लक्ष्मण हाकेने आतापर्यंत केलेलं आहे. लक्ष्मण हाके, तुम्हाला अजितदादा समजावे इतकी बौद्धिक क्षमता आपली नाही, तेवढी पात्रताही नाही, तेवढी गुणवत्ताही नाही. कारण अजितदादाचे तारीफ नीती आयोग असू द्या किंवा कॅग असू द्या, यांनी अनेक वेळा एक चांगले प्रशासक, चांगले वित्तमंत्री आणि नियोजन मंत्री म्हणून त्यांची तारीफ केलेली आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा आर्थिक स्थिती मजबूत राहण्यासाठी त्यांनी शिस्त लावली होती. हे तुम्हाला समजण्याच्या पलीकडचे. फक्त आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी लक्ष्मण हाकेसारख्या ढेकणांनी काल अजितदादावरती टीका केली. याच्या पुढे जर अजितदादावर टीका केली तर लक्ष्मण हाके आपल्याला महाराष्ट्रामध्ये फिरणं मुश्किल होईल, एवढं लक्षात ठेवावं.